दमल्यामुळं शेतीला नको म्हणतात आत्ताची पिढी. पण काय करायचं, थोडा लावायच्या बाया लावायच्या कामाला, नाही जमत असलं तर बाया लावायच्या आणि आपली शेतीला थोडंसं हे करायचं, नाहीतर मग बस ना. आता बसून बसून इथं जरा वाळल्यासारखं झाले ना, तर बसून काढते. मला गुडघ्याचा त्रास असल्यामुळं लई वाकून होऊन झाले. तर तिकडचं तरी काल सकाळी घेतलं, काल आल्यावर का नाही मोठं मोठं गवत सगळं इथलं उपडून उपडून काढलं. आणि त्यामुळं मला काय झाले तर मानाला चमक भरल्यावर झाले आणि मान दुखायला लागल्या, अशी वळवाई येऊन झाल्या. मग मी काय केलं, सकाळी मी ध्यानच दिलं नाही. आणि ह्यांचा फोन आला, ते काकू येणार आहेत म्हणून. मग त्या काकूंना म्हणलं जावा पुढं तुम्ही, तोपर्यंत येतो. मग घाईघाईनं उठलो आणि आवरून तसंच आलो. नाही तर म्हणलो आता अतुलला नाही अजयला जरा असं विक्स नाही तर काय ते झेंडूबाम लावून असं मालिश करायला लावा, पण लक्षातच आलं नाही. आणि घाईघाईनं तसंच निघालो, पटपट आंघोळ केली, नाश्ता केला आणि निघालो डबा बांधून. आत्ता इथं आल्यावर जेवलो जरा. दाढाचा एक त्रास चालू आहे, 4 दिवस झालं. हां राहू दे, कडी लावली का? बाथरूममध्ये हातपाय धुतला का? हां लॉक अडकव की कडीला. हां ये आता. आणि दाढच एक 8 दिवस झाले बघा, सुस्त्या उतरत्या सुस्त्या उतरत्या. बरं म्हणलं नको लगेच दवाखान्यात जायला. गोळ्या दिलेल्या होत्या तीच खाल्ल्या आणि शेतात येत होती. 3 दिवस झालं ती 3 गोळ्या खाल्ल्या सकाळ सकाळी आणि आली. तर आज जराशी राहिल्या थोडीशी, राहिल्या म्हणून म्हणलं आता आज गोळी खायला नको. राहिल्यावर गोळी खाल्ली की मग दुखायला लागल्या, मग गोळी संपलेल्या असल्या अचानक, दवाखान्यात टाईम बंद झालेला असलं तर मग जाता येत नाही. आणि दाढच आहे म्हणून मी जाते, नाही तर मला तर अजिबात दवाखाना म्हणलं की नको वाटतंय. तर दाढाला काय होतंय, दुसरं दुखणं आलं तर जरा थोडं मागं पुढं टाकून का नाही आपण काय करतोय, कामाला लागतोय. पण दाढच तसं नाही. दाढच काय होतंय, हे बघा काटा घुसला, तर काटा आहे ते टाकलेली कचरा काट्याला काटा. पोरं म्हणतात मला लई घाई करते तू कामाची. घाई नाही करत पण काय बघूया, भीती वाटते लई. झाडात काय असलं ना तर चावायचं. पोरं म्हणतात घाई करते लई. हे बघा इथं कुरूपपट्टी लावली होती सकाळी. हे बघा आता जखम दिसत असणार आहे तुम्हाला, मला दिसत नाही. हे बघा कशी बोटाला जखम झालेली आहे. हे बघा, हां हे बघा जखम.
हा दिसत.
तर मगाशी चिखलात काय झाले, कुरूपपट्टी लावलेली सगळी घाण झाली. आणि जेवायचं पण होतं, कसं व्हायला लागलं, चक्कर यायला लागली होती. मग म्हणलं आता काढून हात धुतला आणि जेवलो आणि इथं येऊन आता बसून गवत काढायचं चालू. इथं इथं मान लई दुखायला लागल्या. मग आता म्हणलं बसूनच करूया. आणि घरात गेल्यानंतर लईच दुखणं आलं तर मग होणार नाही. आणि घरातलं बाकीचं पण बघायला लागतंय.
मिरची मिरची.
मिरची भेंडी काढली, थोडे थोडे होती ती. आणि आता म्हटलं बसून बसून करूयात. तर चला आता बसून करते, काय काढलेलं दाखवते तुम्हाला. तिकडं चाललाय, अर्धा पट्टा झालाय तिकडचा, अर्धा राहिला. आता उद्या आणि एक दोन बायका घेऊन या म्हटलं, मग सगळेजण मिळून चौघीजण लागले की होऊन जाईल तिकडचं. मग इकडचा नाही करायचा आहे तर इकडचं पण हा उद्या आणि जाऊ येऊ.
मी उद्या परत परत येणार.
मग मोठे मोठे तिकडचे साईडचे फुलाची झाडं उपडायची, रस्त्याची ठेवायची, आज शेतात आलेले फुलाची झाडं उपडायची आणि मग तिकडचं पण क्लीन करून घ्यायचं. तर मागचा पट्टा झाल्याशिवाय काय करता येत नाही, म्हणजे वाळतंय तोपर्यंत मग इकडं लागायचं. म्हणजे मागचा क्लीन झाला की जमीन तापत्या, मग इकडचं लागलं की तिकडचं तापलेलं असतं, तिकडं मग रोटर फिरवूस तर इकडचं बी क्लीन होऊन जाईल. मग रोटर फिरवायचं आणि जिथं जिथं गवत आहे तिथं ते जरा फवारणी करायची औषधाची, ते हाताने काढून घ्यायचं आणि पेरणी करून टाकायचं पटपट. आता लई उशीर झाले सगळ्यांचे, लोकांचे हरभरा पण पेरला, गहू पण पेरला, मक्का पण पेरला, पण आमच्या ह्या शेतात जरा पाणी असल्यामुळं काय पाणी बसते, लई लई पाणी थांबतंय, मग त्यामुळे आम्हाला काय करता येत नाही. मग ही पट्टा आहे ना भाजीपाल्याचा आहे, तर म्हणलं भेंडी गवारी येत्या, तर ही स्वच्छ केलं तर भेंडी गवारी तर लावता येते इथं. तर चला आता नंतर दाखवते.
आणि काय आता उद्या आणि आई शेतात येणार आहे ना, पण मी पण येणार.
हां हां हां, मागं बसा, इकडे यायचं असतं इकडं.
मी पण येणार आता उद्या.
हां, सियाला लय आवडते. आता सियानं पण बघा एक पेंडी एवढी शेव, हे काय काढलं कोथिंबीर नाही, कोथिंबीर पालक मी काय केले काय तुम्हाला टेरेसवर दाखवेल.
कुठे? कोथिंबीर नाही.
टेरेसवर लावली, इथं लावली ना कीडच यायला लागल्या, कीड येत्या सारखं कीड येतात. मग तिथंच कोथिंबीर आणि पालक मी टेरेसवर लावल्या, तुम्हाला दाखवेल. आणि इथं गवारी आणि भेंडी लावून टाकते, एवढा पट्टा मोकळा करून, म्हणजे आपल्याला गवारी भेंडी, हा तुळशीचं बघा किती काढले, तुम्हाला बॅक कॅमेरा नंतर दाखवेल.
तुळस.
तर चला आता नंतर बोलते, नाही तर मग काका म्हणताल मला तिथं लावलंय आणि आपण इथं बसल्या, पण मला बसू वाटत नाही, पण माझं ना हे दाढ आणि या मानानं मला जरा कमजोर केलं या, तर थोडंसं बसून बसून तरी काढते, मला ते चांगलं वाटत नाही, एकाला लावायचं आणि आपण आराम करायचं, त्यामुळे मी बसून बसून काढणार आहे इथलं. चला नंतर दाखवते तुम्हाला काय काय केलेलं. आत्ता फोन हातात घेतला ना मग काम राहतं या. चला आता आम्ही त्या रस्त्याला आता काढून काढून गवत टाकायला लावले. बघा काकांना सांगितले तिथनं एवढं करा, आणि मी आता इथलं एवढं त्या तिथवर जाते हळूहळू हळूहळू सगळं. काल मी मोकळं केलं होतं मोठं मोठं सगळं, त्यामुळे आता बसून काढायला यायला लागले, नाही तर इथं थांबायला पण येत नव्हतं, एवढं मोठं मोठं झालं होतं. तर चला आता सिया पण माझी काढू लागायला लागली बघा. सियाला लय आवडते काम शिकायला, है ना मला.